महायुतीमधील माजी krushi mantri abdul sattar सातत्याने त्यांच्या वक्तव्यामुळे कायम चर्चेत राहिले आहेत. आता नुकतंच एका कार्यक्रमातून त्यांनी शिवीगाळ केली आहे. यामुळे त्यांच्यावर विरोधकांकडून आणि सामान्य नागरिकांकडूनही टीकेची झोड उठली आहे. शिवीगाळ करण्याचं निमित्त होतं ते म्हणजे gautami patilच्या कार्यक्रमाचे. तर झालं असं की नववर्षाच्या पहिल्या दिवशी अर्थातच एक जानेवारीला abdul sattar यांचा जन्मदिवस असतो. या निमित्ताने सिल्लोड शहरात gautami patil यांचा डान्स आणि लावण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामुळे कार्यक्रमाला gautamiचे चाहते आणि सत्तार यांचे कार्यकर्ते एकत्र आले. प्रचंड गर्दी झाली. तर नेमकं झालं काय हेही सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा काकडे, तुम्ही पाहताय kirshi jagran marathi. तर आपल्याला पहिल्यापासूनच माहिती आहे की gautamiचा कार्यक्रम म्हटलं की हुल्लडबाजी आणि गोंधळ होतोच आणि सत्तार यांच्या कार्यक्रमात देखील असंच झालं. मग मंत्री महोदय भडकले आणि थेट स्टेजवरून उपस्थितांना त्यांनी शिवीगाळ केली आणि तसंच पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे देखील मंत्री महोदय यांनी आदेश दिले. सत्तार एवढ्यावरच थांबले नाहीत, तर पुढे एवढंही म्हटले की बघताय काय, त्यांना एवढं हाना की त्यांची हाडे तुटली पाहिजे. आणि वेगवेगळ्या शब्दांचा वापर करत म्हणजेच माणसांची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम बघा, तसंच आणखी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी भाषा वापरली. तर बघूया काय म्हणाले सत्तार.
बाहेर जाय. अरे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हट्टी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमागे, हाना त्यांना. हे खाली बाईस, तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या.
आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलंय, हो अगदी असंच काहीतरी घडलंय आणि यामुळे आता त्यांच्यावर टीकेची चांगलीच झोड उठली बरं का. तसंच विरोधकांकडून त्यांच्यावर हल्लाबोल देखील केला जातोय. तर याआधीही abdul sattar यांनी अनेक ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत आणि त्यांनी कोणती वादग्रस्त व्यक्त केली आहेत तेही पाहूया. जिल्हाधिकाऱ्यांना थेट दारू पिता का असा प्रश्न. आता हे प्रकरण काय हेही बघूया. abdul sattar कृषी मंत्री असताना राज्याच्या काही भागात ऑक्टोबर महिन्यात जास्त पाऊस झाला, त्यामुळे काही भागातून ओला दुष्काळाची मागणी सुरू होती. म्हणून मंत्री महोदय तेव्हा बीड दौऱ्यावर गेले. तेव्हा देखील त्यांनी थेट जिल्हाधिकारी यांनाच दारू पिता का असा थेट सवाल केला होता. तेव्हा ते चांगलेच वादात सापडले. मग त्यावेळी देखील शेतकऱ्यांच्या पोरांनी सोशल मीडियावरून सत्तार यांच्यावर हल्लाबोल केला. त्यानंतर अशी अनेक प्रकरणं आहेत, जसं की खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल अपशब्द. एका वृत्तवाहिनीशी बोलताना संबंधित प्रतिनिधी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या आरोपांवरून सत्तार यांना प्रश्न विचारत होता. तेव्हा देखील त्यांची जीभ चांगलीच घसरली होती. जेव्हा मंत्री महोदय म्हणाले सुप्रिया सुळे इतकी भिकार झाली असेल तर सुप्रिया सुळे यांना देखील खोके देऊ, सत्तार यांच्या याच वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका झाली. आणि एवढंच झालं नाही तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत त्यांच्या घरावर दगडफेक देखील केली होती. त्यासोबतच सत्तार यांनी यापूर्वी देखील वारंवार अनेक मंत्र्यांबाबत आणि राजकीय नेते यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. जसं की दोन हजार एकोणावीस साली पैठणच्या दौऱ्यावर असताना सत्तार यांनी हरिभाऊ बागडे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. तेव्हा देखील त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. तसंच बागडे यांचे वय पाहून तरी त्यांच्यावर टीका करायला हवी होती अशा शब्दात काही जणांनी सत्तार यांना सुनावलं होतं. त्यासोबतच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्याविषयी बोलतानाही सत्तार यांची जीभ चांगलीच घसरली होती. आठ मे दोन हजार तेवीस रोजी त्यांची जीभ कशी घसरली होती तेही सांगते. यावेळी सत्तार म्हणाले की आमच्या मतांवर राज्यसभेत निवडून गेलेला हा महा असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आणि मग तेव्हा देखील त्यांच्यावर टीकेची चांगलीच झोड उठली. अनेक दिवसांपासून सत्तार वादग्रस्त वक्तव्य करत आलेत, पण अजूनही त्यांची बोलताना जीभ घसरतच आहे असे अनेक जण आपल्या कमेंटच्या माध्यमातून म्हणतायत. त्यासोबतच वाशिम जिल्ह्यातील सदोतीस एकर गायरान जमीन खासगी व्यक्तीला देण्याचा आदेश काढण्याच्या मुद्द्यावरून देखील ते अडचणीत सापडले होते. तसंच सिल्लोड महोत्सवाच्या आयोजनासाठी सरकारी यंत्रणा कामाला लावल्याचा आणि कृषी खात्याच्या यंत्रणेला पंधरा कोटी रुपये गोळा करण्याचे टार्गेट दिल्याचे ही याआधी समोर आले होते. त्यामुळे देखील abdul sattar हे अडचणीत सापडले होते. आणि आता काय तर दरम्यान सत्तार यांचा जन्मदिवस निमित्त झालेल्या कार्यक्रमादरम्यान ते जे काही बोलले त्यावरून त्यांच्यावर टीका करण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी वापरलेल्या शब्दाबाबत दिलगिरी देखील व्यक्त केली. तर काय म्हणाले abdul sattar ते देखील बघूया.
काल सिल्लोड शहरामध्ये रात्री gautami पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता, पुण्याचा ऑर्केस्ट्रा होता. या कार्यक्रमामध्ये साठ ते पासष्ट हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे पाच पंचवीस हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा, कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचा काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा काम काही लोकांचा कट होता, त्या पाच पंचवीस लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दल ही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेन.
तसंच कोणाचे मन दुखावले असेल तर मी खेद व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो असं देखील सत्तार म्हटले. तर आता सत्तार यांच्या हे जे काही वक्तव्य आहेत, पहिल्यापासून जे काही ते वक्तव्यामुळे चर्चेत आहे, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या आणि अशाच माहितीविषयक वेगवेगळ्या विषयक व्हिडिओसाठी Krishi Jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.